नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, माझ्या राजकीय पुस्तकांच्या पुस्तकं कोणाला मागवायची असतील तर त्यासाठीची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा विषय आहे सुषमाताई अंधारे यांना मिशा असत्या तर. साधारणतः विषयाचं शीर्षक ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सुषमा अंधारे, रवींद्र धंगेकर, संजय राऊत यासारख्या लोकांचे जे रोजच्या रोज आरोप मराठी माध्यमातून मोठ्या अगत्याने बातम्या म्हणून दाखवल्या जातात त्याविषयी मला बोलायचं. म्हणजे रोज एकूण काल परवा रविवारी संजय राऊत यांनी एक रोखठोक नावाचा जो काय अग्रलेख लिहिला आहे, त्यामुळे सगळ्यात पहिली मला मिळालेली बातमी अशी की शिवसेनेचं मुखपत्र मानलं जाणारा सामना नावाचं दैनिक अजून चालू आहे, अजूनही चालू आहे. हा त्या रोखठोक मुलाखतीच्या बातमीमुळे माझ्या लक्षात आलं. अन्यथा मी असं समजत होतो की गेली सहा आठ महिने शिवसेनेचं मुखपत्र आणि संजय राऊत ज्याचे कार्यकारी संपादक आहेत ते सामना नावाचं दैनिक बंद झालं की काय. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, गेल्या साधारण चार पाच वर्षामध्ये सामना नावाचं एक मराठी दैनिक आहे हे कोणीही कुत्रंसुद्धा वाचत नव्हता. बाकीचे सोडा, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेसुद्धा वाचत नव्हते. पण असं एक दैनिक आहे आणि त्याच्यामध्ये अशी अशी बातमी आलेली आहे हे आपण सगळ्या मराठी वृत्तपत्रातून किंवा मराठी वृत्तवाहिन्यांमुळे ऐकत होतो. कधीकधी त्यातला एक संदर्भ इंग्रजी हिंदी माध्यमात सुद्धा येत होता, पण स्टॉलवर हे दैनिक कोणी घेतलं विकत अशी कधीही माहिती कोणाला मिळत नव्हती. असं सामना नावाचं दैनिक हळूहळू करत बंद झालं असाच माझा समज होता, कारण गेल्या सहा आठ महिन्यामध्ये वर्षभरामध्ये सामनामध्ये काय छापून आलंय याची बातमी कुठल्याही मराठी वृत्तपत्रात नसायची आणि मराठी वाहिन्यांवर सुद्धा अशी बातमी कुठची दिसायची नव्हती. इवन मराठी वाहिन्यांवर रोज सकाळी नऊ वाजता जो भोंगा वाजतो तो देखील सामना दैनिकाचा कार्यकारी संपादक आहे असं सांगायचंही पत्रकार विसरून गेले होते.
शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे राज्यसभा सदस्य असाच संजय राऊत यांचा उल्लेख येत होता. पण सामना नावाच्या दैनिकाचा उल्लेखसुद्धा लोक विसरून गेले होते. अचानक रविवारी रोखठोक नावाचा लेख या सामना दैनिकात छापून आल्याची बातमी आली आणि मला हायसं वाटलं की बाळासाहेबांनी सुरू केलेलं हे दैनिक शिवसेनेचं मुखपत्र अजूनही चालू आहे याची खातरजमा झाली. आणि मी तो सामनाचा अंक बघितलेला नाही छापील, पण सगळ्या वृत्तपत्रांमध्ये त्याची जेव्हा चर्चा चालू होती किंवा सगळ्या मराठी वाहिन्यांवर त्या रोखठोकमधल्या बिनबुडाच्या आरोप आणि शंका यावर चर्चा चालू होती, तेव्हा लक्षात आलं की सामना नावाचं दैनिक निदान ऑनलाईन चालू आहे. बातमी काय होती तर भाजपच्याच लोकांनी आणि प्रामुख्याने देवेंद्र फडणवीसांनी आणि दिल्लीत बसलेल्या भाजपच्या हायकमांडच्या लोकांनी त्यांच्याच पक्षाचे एक यशस्वी मंत्री आणि नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी यांना पराभूत करण्यासाठी अपरंपार प्रयत्न केले. आता आपल्याच पक्षाचा उमेदवार पाडण्यासाठी भाजप असे प्रयत्न करणार असेल तर चारशे पार ही घोषणा देण्यापेक्षा अबकी बार दीडसो पार अशीच घोषणा मोदी आणि शहांनी दिली असती. पण हे सगळं तर्कशास्त्र आहे, हा बुद्धी आणि विवेक ठिकाणावर असण्याचा विषय आहे. त्याच्याशी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांचा दूर दूर काही संबंध नाही. त्यामुळे जे काय जेव्हा वाटेल ते बेताल बेछूट बिनबुडाचं बोलून टाकणं आणि मग सगळ्या वृत्तवाहिन्यांनी आणि मराठी वृत्तपत्रांनी त्याचा गहजब करणं हे आता एकूण मराठी पत्रकारितेचं व्यवच्छेदक लक्षण झालेलं आहे. आणि त्यामुळेच एवढं सगळं करूनसुद्धा नितीन गडकरी पराभूत होणार नाही असं लक्षात आलं तेव्हा देवेंद्र फडणवीस हे गडकरींच्या प्रचाराला उतरले असा जावई शोध संजय राऊत यांनी लावला, ज्यांच्या जावई शोधामुळे ईडीवाले इतके खवळले होते की त्यांनी अगदी वधूच्या हाताला मेहंदी लावणाऱ्यांची सुद्धा आणि फुलांची आरास करणाऱ्यांची सुद्धा चौकशी केली होती. इतका संजय राऊत यांचा जावई शोध महान असतो. असो मुद्दा इतकाच आहे की रोखठोकमधून ज्या काय बारगळलेल्या बिनबुडाच्या बातम्या संजय राऊत पसरवतात किंवा लिहायचा कंटाळा आला की रोज सकाळी कॅमेऱ्यासमोर येऊन बकवास करतात, त्यालाच आजकाल मराठी पत्रकारिता म्हणतात.
तर अशाच संजय राऊतांच्या संगतीत आणि पक्षात असल्यावर सुषमा अंधारे यांनी त्याच वाटेने वाटचाल करायचं ठरवलं असेल तर नवल नाही. कारण आज सोमवारी पुण्याच्या त्या अपघात आणि त्यामध्ये घातपात, दोन लोकांचा जीव गेला म्हणून ज्याचा हलकल्लोळ सध्या चालू आहे, अनेकांची धरपकड चालू आहे आणि त्यातून मग गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागणं चालू आहे, त्यावर तोंडसुख घेण्याची संधी सुषमा अंधारे यांनी साधली आणि त्यातलीच एक बाईट म्हणजे सुषमा अंधारेंचा चावा कुठच्या तरी वाहिनीवर मला ऐकायला मिळाला. त्यात त्या म्हणतात की जे आरोपीचं रक्ताचा नमुना घेतलेला होता तो गायब करण्यासाठी काही लाखांची लाच देण्यात आली वगैरे वगैरे. आणि मग हा सगळा नमुना गायब करणं, आरोपीला सुखरूप बाहेर काढणं यासाठी प्रयत्न करणारे कोणतरी आमदार होते आणि ते जर टिंगरेच असतील, अजितदादांच्या पक्षाचे आमदार टिंगरेच असतील किंवा दुसरे कोणी असतील तर त्याचं काय, त्याची चौकशी झाली पाहिजे, याची चौकशी झाली पाहिजे, प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे. मला असं वाटतं की सुषमाताई अंधारे यांनी आपल्याला मिशा का नाहीत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करायला हरकत नाही. कारण सुषमाताई अंधारे यांना मिशा असत्या तर आपण लोकांनी त्यांना संजय राऊत म्हटलं असतं. ज्या प्रकारे सं सुषमाताई अंधारे भाषणं करतात, वक्तव्य करतात, बयानबाजी करतात ती बघितली तर फरक फक्त मिशांचा आहे. संजय राऊत यांना मिशा असल्यामुळे लोक त्यांना संजय राऊत म्हणतात. त्यांच्यासारखीच भाषा आणि बकवास सुषमाताई अंधारे अस करत असतील तर त्यांनाही संजय राऊत म्हणायला हरकत नाही, पण त्यांना तर मिशा नाहीत. मग सुषमाताईंना आपण संजय राऊत कसं म्हणू शकतो असा प्रश्न विचारला की कदाचित उद्या सुषमाताई म्हणतील की सुषमाताई अंधारेंना मिशा का नाहीत याची सुद्धा पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी चौकशी केली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची चौकशी करा, पण जो अपराध झालेला आहे, जो गुन्हा घडलेला आहे, जी घटना घडलेली आहे त्याची चौकशी करायची काहीही गरज नाही. त्या अपघाताविषयी, त्या घटनेविषयी, दुर्घटनेविषयी, घातपाताविषयी चौकशी करण्याची गरज नाही. त्या घटनेविषयी ह्या अशा बाजार बुणग्यांच्या मनामध्ये ज्या विविध शंका दिवस रात्र स्वप्नात सुद्धा उद्भवत असतात त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि सुषमाताई कमी होत्या म्हणून की काय, आता अंजलीताई दमानी यांनी त्याच्यात उडी घेतलेली आहे की अजितदादांनी फोन केला होता का, त्याची पण चौकशी करा. कुठलाही आरोप केल्यानंतर त्याची चौकशी करायची तर त्या चौकशीला काहीतरी आधार लागतो. अमुक अमुक असं असं आहे, समजा त्या डॉक्टरला फोन आला की त्या आरोपीच्या रक्ताचे नमुने गायब करा, तर तो फोन कोणी केला याच्याविषयी पन्नास लोकांच्या मनात पाच लाख शंका असतात आणि त्या प्रत्येक शंकेची चौकशी झाली पाहिजे, तपास झाला पाहिजे. आणि तो सगळा तपास करताना मूळ दुर्घटनेचा तपास करून आरोपीला शिक्षा देणं याची काहीही गरज नाही. आरोपीला शिक्षा होणं, मृतांना न्याय मिळणं या गोष्टी आजकाल दुय्यम झालेल्या आहेत. त्या घटनेविषयी लोकांच्या मनामध्ये रिकामी बसलेल्या रिकाम टेकड्यांच्या मनामध्ये ज्या विविध शंका येत असतात त्या शंकांचं निरसन झालं पाहिजे. गुन्ह्याचा तपास होण्याची गरज नाही. <coughs> सुषमाताई विसरतात की ज्या पक्षामध्ये सुषमाताई आल्या त्यांचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर तात्कालीन मुंबई पोलीस आयुक्तांनीच आरोप केला की महिन्याला शंभर कोटी रुपयांची खंडणी रेस्टॉरंट आणि बार यांनी वसूल करावी ही जबाबदारी एका पोलीस अधिकाऱ्यावर गृहमंत्री असताना अनिल देशमुख यांनी सोपवली. हा आरोप तात्कालीन मुंबईच्या पोलीस आयुक्तांनी केला होता. आणि हे गृहमंत्री इतके महान होते की ते फोन करत नव्हते. अशा गुन्हेगारीला पाठीशी घालेल आणि अशा गुन्हेगारीला सढळ हस्ते मदत करील अशा प्रकारचे निव्वळ पोलीस आयुक्त नव्हे तर गृह सचिव सुद्धा नेमत होते. अमिताभ गुप्ता अशा नावाचे काहीतरी, अमिताभ किंवा अमिते काहीतरी असेल, अमिताभ गुप्ता, अभिषेक गुप्ता नावाचे गृहसचिव अनिल देशमुख यांच्याबरोबर काम करत होते. आणि त्यांनी पहिला लॉकडाऊन लागला तेव्हा वधवान नावाच्या पी एम सी बँकेतल्या फरारी गुन्हेगारांना मुंबईतून थेट महाबळेश्वरला पळून जाण्यासाठी विशेष परवाना दिलेला होता. ही शंका नव्हती. सुषमाताई, तुमच्या मिशा येतील तेव्हा त्या मिशीला पीळ देत जरा ह्या गोष्टी आठवा.
ह्या अमिताभ गुप्ता नावाच्या गृहसचिवाने सी बी आयला आणि पोलिसांना वॉन्टेड असलेले पी एम सी बँकेतले दिवाळखोर गुन्हेगार वधवान कुटुंबीय यांना मुंबईतून सुरक्षित महाबळेश्वरपर्यंत जायला एक विशेष पोलीस परवाना दिला होता. ज्यावेळेला रस्त्यावर पोलीस गाड्या रोखत होते, मुंबईच्या बाहेर पडणं, पुण्याच्या बाहेर पडणं, तिथून साताऱ्याला जाणं, एक जिल्हा बद बदलणं यासाठी सुद्धा प्रतिबंध असताना हे आपले कौटुंबिक मित्र आहेत म्हणून एक पत्र गृह सचिव अमिताभ गुप्ता यांनी लिहून दिलं होतं आणि ते पत्र जगासमोर आलं आणि बबरा झाला. तेव्हा सुषमाताई शिवसेनेत नव्हत्या, पण संजय राऊत होते, उद्धव ठाकरे पक्षप्रमुख होते, अनिल देशमुख हे गृहमंत्री होते. त्यांनी इतकी कठोर कारवाई केली की अमिताभ गुप्ता यांची कुठलीही चौकशी केली नाही आणि त्यांना सक्तीच्या पंधरा वीस दिवसाच्या रजेवर पाठवलं होतं. याला कठोर कारवाई म्हणतात. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना त्या अपघात प्रकरणातले पोलीस अधिकारी बड सत काय ते बडतर्फ करण्यात आलेत, सस्पेंड करण्यात आलेत, ससूनमधल्या त्या डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. आणि तरीही सुषमाताई अंधारे नसलेल्या मिशांना पीळ देत नवनव्या शंका निर्माण करतात आणि मराठी माध्यमामध्ये अगत्याने त्या दाखवल्या जातात. लाज लज्जा शरम नावाचा पदार्थ या महाराष्ट्रात काही शिल्लक उरलाय की नाही असा प्रश्न पडतो. कारण अनिल देशमुख सुद्धा आजकाल गृह खात्याबद्दल बोलतात, पण आपण अमिताभ गुप्ता नावाच्या गृहसचिवाला पाठीशी कशाला घातलं होतं? सचिन वाजेबद्दल परमजीत सिंग यांनी आपल्यावर आरोप केला, त्याचा आधार नेमका काय आहे ते सांगायला अनिल देशमुख पुढे येत नाहीत. याला निर्लज्जपणाचा कळस म्हणतात मित्रांनो. आणि तुम्ही बोलताय त्याला आधार काय आहे? त्यांना फोन आला तर तो अजितदादांचा होता का की टिंगरेचा होता की आणखीन कोणाचा होता, या शेकडो शंका सुषमा अंधारेंना रोजच्या रोज पडतायत आणि म्हणून त्या खोके घेऊन कुठेतरी गेल्या. त्यांच्याबरोबर अर्थातच ते धंगेकर होते. धंगेकर यांनी एक पोटनिवडणूक काय जिंकली आहे तर त्यांना आपण फार मोठे जायंट किलर झाल्याची स्वप्न दिवसा ढवळ्या पडायला लागलीत.
मग तिकडे निबंध स्पर्धा काय घेतात? सार्वजनिक जीवनातल्या सभ्यतेचा इतका भयंकर पोरखेळ महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय की पुढच्या पंधरा वीस वर्षात मतदार यांचा एक एक आमदार निवडून येऊ नये यासाठी काळजी घेतील. आणि कसले कसले आरोप करतायत. संजय राऊत तर काय विचारायलाच नको. अगदी त्यांचे घनिष्ठ मित्र रोज त्यांच्याशी गप्पा मारणारे अनिल थत्ते पण आता संजय राऊत भुंकत असतो असं म्हणायला लागलेत. पण अर्थात त्यात काही सुधारणा होणार नाही. त्यांच्या जोडीला आता सुषमाताई सुद्धा आल्या आहेत. आपल्याला मिशा कधी येतात आणि आपण पीळ कधी देतो, आणि लोक सुषमा अंधारे नाव विसरून आपल्याला लेडी संजय राऊत असं म्हणतील, सुषमा अंधारे म्हणणार नाहीत. याच्या प्रतीक्षेतच सुषमाताई आहेत. इतक्या शंका त्यांना रोजच्या रोज भेडसावायला लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे कुठलेही तपास, गुन्हे तपास होऊ नयेत, पण यांना हव्या असलेल्या शंकांचं निरसन करण्यासाठी चौकशा व्हायला पाहिजेत. अरे काय चाललंय? मला वाटत नाही की विधानसभा निवडणुकीनंतर असल्या बातम्या दाखवणाऱ्या वृत्तवाहिन्या चालू शकतील. लोक हळूहळू करत वृत्तवाहिन्या, वर्तमानपत्र वाचायची बंद झालीत, वृत्तवाहिन्या बघायचे बंद झालेत. त्यानंतर यांचं रेव्हेन्यू मॉडेल टिकलं नाही तर विधानसभा निवडणुकीनंतर आज ज्या काय दहा बारा वृत्तवाहिन्या आहेत त्यातल्या पाच सुद्धा शिल्लक राहणार नाहीत. त्या वाहिन्यांवर <clears throat> काम करणारे जे काय पन्नास शंभर कर्मचारी पत्रकार आहेत त्यांना देशोधडीला लागायची वेळ येईल, तेव्हा त्यांना संजय राऊत पोसणार नाही आहेत. याचा तरी विचार करा. आपल्या रोजी रोटीचा पत्रकारांनी विचार करावा. मला ती बात बघून सुषमा अंधारे यांची गंमत वाटली. यांनी केला असेल का, त्यांनी केला असेल का, केला असेल तर तो किती वाजता केलाय, तो फोन ॲपलचा काय तो स्मार्टफोन होता का? अरे काय काय खोडेपणा चाललाय आणि त्याला तुम्ही बातमी समजता आणि दाखवता, रेकॉर्ड करता. धंगेकरांपासून सुषमा अंधारेंपर्यंत आणि अगदी अंजली दमानियांपर्यंत जी काय बाष्कळ बडबड चालू असते ती दाखवण्याला पत्रकारिता म्हण समजणार असाल तर लवकरच या पत्रकारितेचा अंत होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आत्तापासून तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी इतरत्र नोकरी शोधायचा प्रयत्न सुरू करावा, कारण अशा वाहिन्या बंद पडणार आहेत. <coughs> आधीच छापील वृत्तपत्र बंद पडायच्या अवस्थेतच आहेत.
मित्रांनो, मी सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवू नका. आपल्या आसपासच्या परिसरामध्ये पंधरा वीस वर्षापूर्वी पंधरा वीस तरी वृत्तपत्र विक्रेत्यांचे स्टॉल होते. आज त्यातला एक स्टॉल तरी शिल्लक उरलाय का? माझाच किस्सा सांगतो. तीन महिन्यापूर्वी दादर त्या पोस्टाजवळ गेलो, तिथे एक वृत्तपत्रांचा साप्ताहिकांचा स्टॉल दिसला. मी मित्रांनो दहा मिनिटं तो स्टॉल बघत उभा राहिलो. आयुष्य छापील वृत्तपत्राच्या व्यवसायात घालवलेलं आहे. आज वृत्तपत्र विक्रेते गायब झालेत, वृत्तपत्र विकणारे स्टॉल दिसेनासे झालेले आहेत. दुःख होतं त्याचं. पण ज्या दिवाळखोरांनी पत्रकारितेचं वाटोळं करून टाकलं, अजेंडा म्हणजेच पत्रकारिता करून टाकली, ते स्वतः उद्या भिकेला लागणार आहेत. दाखवा अजून सुषमाताईंना दाखवा. सुषमाताईंना नसलेल्या मिशावर देखील पीळ देत सुषमाताई कशा बोलतात याच्यावर डिबेट घडवून आणा. काय बोलतायत धंगेकर असोत, सुषमा अंधारे असोत, संजय राऊत, आदित्य ठाकरे, आत्याबाईला मिशा असत्या तर. या धर्तीवर आजची पत्रकारिता चालू आहे आणि म्हणून ते शीर्षक दिलं सुषमाताई अंधारेंना मिशा असत्या तर. तर त्यांना आम्ही लेडी संजय राऊत म्हटलं असतं की लेडी असूनही मिशा आहेत आणि काय झकास पीळ देतात. अरे अपघात झालाय, घातपात झालाय, दोन लोकांचा जीव गेलाय. मला एक गोष्ट आठवते मित्रांनो, काही वर्षापूर्वी आफ्रिकेमध्ये इतका भीषण दुष्काळ होता की माणसं किडा मुंगीसारखी मरत होती आणि अशा वेळेला एक दोन सव्वा दोन वर्षाचं हाडकुळं पोर एका जमीन काय त्या शेतातून कसं बसं रांगत चालताना दिसतंय. बरगड्या आणि हाडं पाडं खोपडी दिसायला लागली आहे, फक्त त्याच्यावर चामडं होतं असं चित्र होतं. फोटो काढलेला होता एका फोटोग्राफरने आणि त्याच्यापासून एक पंचवीस तीस फुटावर एक गिधाड बसलेलं होतं, वाट बघत की हे मरतुकडं पोर मरतं कधी. आणि त्या छायाचित्राला सर्वोत्कृष्ट वृत्तपत्रीय बातमी चित्र म्हणून काय तो पुरस्कार मिळाला. त्या पुरस्कार मिळालेल्या छायाचित्रकाराला पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की तो जो त्या ठिकाणी फोटो काढलास तिथे नेमकी किती गिधाडं होती, त्या पोराला जिवंत असताना खायला किंवा त्याच्या मृत्यूची प्रतीक्षा करणारी किती गिधाडं तिथे होती. तो फोटोग्राफर म्हणाला फोटोत दिसतंय एकच तर होतं. तर प्रश्न विचारणाऱ्याला प्रामाणिक पत्रकाराने त्याला सांगितलं नाही, फोटोत एक गिधाड दिसतंय, पण त्या घटनास्थळी ते पोर शेवटचे आचके देत असताना त्याच्या तोंडात दोन पाण्याचे थेंब टाकण्यापेक्षा त्याचा फोटो काढून पुरस्कार मिळवण्यासाठी जो प्रयत्न करत होता, असं एक गिधाड होतं, ते फोटो काढत होतं. फोटो सोडून त्या मुलाला वाचवावंसं ज्याला वाटत नाही तो फोटोग्राफर नसतो, तो सुद्धा गिधाड असतो. मित्रांनो, पुढल्या काळात त्या पुरस्कार मिळवलेल्या पत्रकाराने आत्महत्या केली. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की पुण्यामध्ये जी घटना घडली त्यामधला तो पोरगा आरोपी दोषी गुन्हेगार आहे, त्याला फासावरच लटकवला पाहिजे. पण तितकेच त्याचं भांडवल करून लचके तोडणारे हे धंगेकर, सुषमा अंधारे वगैरे सुद्धा त्याच गिधाड वृत्तीचे आहेत. ती जी पत्रकारिता होती, मृत्यूची प्रतीक्षा करणाऱ्या चिमुकल्या हाडाच्या त्या बाळाची आणि त्याचा पुरस्कार मिळवण्यासाठी फोटो काढणारा पत्रकार आणि आजची मराठी पत्रकारिता यामध्ये तसूभर फरक राहिलेला नाही. असू दे मित्रांनो, मानसिक त्रास असतो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.